दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भाजी विक्रेता शिवा नायक याला त्याच्याच पत्नीने संपवल्याचे समोर आले आहे. पती अनैतिक संबंधांना अडथळा ठरत असल्यामुळे पत्नी सुनंदा नायकने आपल्या प्रियकर सीताराम राठोड आणि त्याच्या दोन भाच्यांच्या मदतीने पतीचा काटा काढला. 25 डिसेंबर रोजी रात्री सुनंदाला फोन करून सीतारामने शिवाला मारण्याची योजना सांगितली होती. ठरल्याप्रमाणे मध्यरात्री 12:30च्या सुमारास सीताराम आणि त्याचे भाचे अजित चव्हाण आणि आदित चव्हाण शिवाच्या घरी पोहोचले. शिवा झोपेत असताना सीतारामने त्याचे पाय धरले. अजितने तोंडावर जाड कापड ठेवले आणि आदिकने दोरीने गळा आवळून त्याला संपवले. 26 डिसेंबर रोजी सकाळी शिवा नायकने आत्महत्या केल्याची बातमी पसरली. मात्र पोलिसांच्या तपासादरम्यान काही संशयास्पद गोष्टी आढळून आल्या. सुनंदा आणि सीताराम यांच्या फोनवरील संभाषणावरून खुनाचा कट स्पष्ट झाला. यानंतर सुनंदा नायक हिला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, तर सीताराम राठोड आणि त्याचे भाचे अजित आणि आदिक फरार झाले आहेत. पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला असून लवकरच आरोपींना अटक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेने कुडाळ तालुक्यात एकच खळबळ उडाली असून समाजातील अनैतिक नातेसंबंधांवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.